आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर car service. Maruti Suzuki car सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज. पत्ता: Car Craft Services Private Limited, plot number 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी. आजच अपॉइंटमेंट बुक करा.
साहेब, मुंबई महानगरपालिका निवडणुकाचे निकाल हाती येत आहेत. महायुती मोठ्या प्रमाणात आघाडीवर जाते. आपली पहिली प्रतिक्रिया जाणून घ्यायची आहे.
असं आहे, उद्धव ठाकरेला जरा माझा पहिला तर हसणारा चेहरा पाठवा. आणि उद्धव आदित्य ठाकरे आणि त्यांच्या सगळ्यांना माझा जय श्रीराम. आणि आज जो एक भगवा झंझावात आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात, आमचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वात, सन्मान्य एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आणि आमचे सगळेच महायुतीचे सगळेच आमचे प्रमुख नेते आज पूर्णच पूर्ण ह्या प्रत्येक महापालिकेमध्ये बहुतेक ठिकाणी जय श्रीरामवालाच महापौर बसण्याची पूर्ण पद्धतीने तयारी झालेली आहे. मी ह्या सगळ्या महापालिकेच्या मतदार बंधू भगिनींना मनापासून आभार मानीन की आपण एक या सगळ्या महापालिकेवर जय श्रीराम आणि I love महादेववाले जे काय विचाराचे जे महापौर बसवले, यामुळे निश्चित पद्धतीने आपल्या ह्या महाराष्ट्राकडे, देशाकडे वाकड्या नजरेने बघणारे हे जे कोण जिहादी होते त्या सगळ्या लोकांना एक कडक संदेश आज मिळालेला आहे. <laughs> असं आहे, उद्धव ठाकरेला जरा माझा पहिला तर हसणारा चेहरा पाठवा. आणि उद्धव आदित्य ठाकरे आणि त्यांच्या सगळ्यांना माझा जय श्रीराम. आणि आज जो एक भगवा झंझावात आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात, आमचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वात, सन्मान्य एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आणि आमचे सगळेच महायुतीचे सगळेच आमचे प्रमुख नेते आज पूर्णच पूर्ण ह्या प्रत्येक महापालिकेमध्ये बहुतेक ठिकाणी जय श्रीरामवालाच महापौर बसण्याची पूर्ण पद्धतीने तयारी झालेली आहे. मी ह्या सगळ्या महापालिकेच्या मतदार बंधू भगिनींना मनापासून आभार मानीन की आपण एक या सगळ्या महापालिकेवर जय श्रीराम आणि I love महादेववाले जे काय विचाराचे जे महापौर बसवले, यामुळे निश्चित पद्धतीने आपल्या ह्या महाराष्ट्राकडे, देशाकडे वाकड्या नजरेने बघणारे हे जे कोण जिहादी होते त्या सगळ्या लोकांना एक कडक संदेश आज मिळालेला आहे.